Power of compounding हे कसं काम करतं बघायचं आहे का? चला, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतोय. म्युच्युअल फंड SIPचं नाव तर तुम्ही ऐकलं असणार आहे. 10,000ची SIP जर पुढचे 20 वर्षासाठी केली आणि 15%चा जर परतावा तुम्ही एक्सपेक्ट केला तर किती रुपये गोळा होतात माहिती आहे? 1 करोड 30 लाख रुपये. पण तीच जर 10,000ची SIP 5 वर्ष जास्त केली, 25 वर्षासाठी केली आणि 15%चा जर एक्सपेक्ट केला आपण परतावा तर किती रुपये गोळा होतात माहिती आहे? 2.8 करोड. करीबन डिफरन्स किती आला? 1.3 करोड जर 20 वर्षासाठी केली तर आणि 2.8 करोड जर 25 वर्षासाठी केली तर. या 5 वर्षात असं काय झालं असेल? यालाच तर म्हणतात पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. करीबन 1.5 करोड रुपयाचा डिफरन्स आला, यालाच म्हणतात पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. आणि ज्यालाही पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा अर्थ कळाला तोच जीवनात लवकरात लवकर श्रीमंत बनू शकतो. अदरवाईज लोनचे हप्ते भरण्यात तर जिंदगी चाललेलीच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत न ठेवता सगळ्यांकडे शेअर करा. तुम्ही सुद्धा पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचं बेनिफिट घेणार आहात तर कमेंटमध्ये लिहा power of compounding. Thank you so much.